नमस्कार. कुरुक्षेत्रावरचा आजचा 14वा दिवस काहीतरी अघटित घडवणार आहे. अपशकुनाची पाल मनामध्ये चुकचुकते आहे. काहीतरी वेगळं घडणार आहे, काहीतरी वाईट घडणार आहे, याची जाणीव सगळ्याच वीरांना व्हायला लागली आहे. आपला काका चक्रव्यूहात अडकलाय आणि या चक्रव्यूहात अडकलेल्या आपल्या राजा काकाला सोडवणं हे आपलं काम आहे, हे अभिमन्यूंनी ओळखलंय आणि काकाला सांगितलंय, मी हे चक्रव्यूह भेदतो, मला वरच्या काही स्तरांना भेदता येऊ शकेल, मी भेदून आत घुसतो आणि तोपर्यंत तुम्ही या चक्रव्यूहात शक्तीनिशी घुसा आणि माझ्या मदतीला या, मी माझा पराक्रम दाखवतो. मी शेवटी अर्जुनाचा मुलगा आहे, अभिमन्यू सांगतोय. आणि युधिष्ठिर त्याच्यावर स्वीकृती देऊन अभिमन्यूला चक्रव्यूह भेदण्याची रीत अवलंबायला सांगतोय. ऊर्ध्वछेदनाची तीव्र बुद्धिमत्ता असलेला अभिमन्यू चक्रव्यूहाच्या काही स्तरांना भेदतो आणि भेदून आत घुसतो. पहिल्याच काही स्तरांना भेदल्यामुळं सुरुवातीलाच या चक्रव्यूहामध्ये अडकलेला युधिष्ठिर मुक्त होतो आणि तो युद्धभूमीतच आपल्या सैन्याला आपल्याकडे बोलावून घेतो. आता मोठ्या ताकदीनं या चक्रव्यूहावर बाहेरून आक्रमण करायचं आहे. असं आक्रमण करायचंय की आतला अभिमन्यू सुरक्षित राहिला पाहिजे. इकडे अभिमन्यू या चक्रव्यूहाच्या काही स्तरांना भेदून आत घुसलाय आणि आत घुसल्याबरोबर अभिमन्यू जो काही पराक्रम दाखवतोय ना, तो पराक्रम खरोखरच कौतुकास्पद आहे. 16 वर्षाचं कोवळं पोर ते अशा लढाईला प्रारंभ करतो आणि त्याच्या समोर, अभिमन्यूच्या समोर ईर्ष्येनं उभा असतो तो दुर्योधनाचा मुलगा लक्ष्मण. या लक्ष्मणासोबत अभिमन्यूचं युद्ध सुरू असतं. तुम्हाला मी मागे एक कथा सांगितली होती बघा, आठवत आहे? बलरामाच्या पुत्रीचा विवाह लक्ष्मणासोबत करायचा असतो आणि त्यासाठी बलरामाचं आणि दुर्योधनाचं वैर कसं आलं होतं ही कथा. काही ठिकाणी असंही सांगितलं जातं की अभिमन्यूचा दुसरा विवाह झालेला होता तो बलरामाच्या त्या पुत्रीसोबतचा, मामाच्या पोरीसोबत. स्वाभाविक होतं, मामाच्या पोरीसोबत लग्न करतात, अनेकांच्या वाट्याला ते सुख येत नाही किंवा तो आनंद मिळत नाही, पण बलरामाच्या पुत्रीसोबत विवाह झाला होता असं अनेक कथांच्या मध्ये सांगतात. अभिमन्यूमुळं अपमानित झालेला अर्जुन नाही लक्ष्मण हा अभिमन्यूच्या समोर उभा आहे आणि अभिमन्यू त्याच्याशी प्रचंड शक्तीनं, शौर्याने, त्वेषाने, धैर्याने युद्ध करतोय आणि दुर्योधनाच्या पुत्राचा खात्मा अभिमन्यू करतोय.
दुर्योधनाच्या पुत्राचा वध अभिमन्यूच्या हातून युद्धभूमीवरती होतोय आणि हा वध झाल्याबरोबर दुर्योधन अधिकच चेकाळतोय. खरं तर हा पराक्रम आहे. इकडे आपल्या पराक्रमाने एक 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 स्तर भेदत अभिमन्यू आत जातोय आणि तसाच युधिष्ठिर इकडून युद्धभूमीच्या बाहेरून, त्या चक्रव्यूहाच्या बाहेरून आता सैन्याची जुळवाजुळव करण्यासाठी या चक्रव्यूहामध्ये घुसण्याचा प्रयत्न करतो. युधिष्ठिराच्या लेखी चक्रव्यूहाची रचना त्याला आधी थोडीशी कळलेली होती, त्यामुळे त्या आत घुसणं सोपं आहे असं त्याला वाटत होतं. पण तेवढ्यात युधिष्ठिर बाहेरून चक्रव्यूह भेदतोय हे लक्षात आल्याबरोबर दुर्योधनाचा मेवना, दुःशालेचा नवरा जयद्रथ, ज्यानं द्रौपदीला पळवून नेण्याचा प्रयत्न केला होता आणि ज्याला पकडलं होतं, त्याच्या 5 शिखा ठेवून बाकी सगळ्या डोक्याचे केस काढले होते, मागची कथा आठवत असेल तर, तो जयद्रथ सुडानं पेटलेला आहे. याच युधिष्ठिराने मला शिक्षा दिली होती, त्याचा पुतण्या आता आतमध्ये गेलेला आहे आणि त्याला वाचविण्यासाठी युधिष्ठिर आत जातोय हे कळल्याबरोबर युधिष्ठिराच्या इतकं सैन्य घेऊन हा जयद्रथ आपल्या सैन्यानिशी युधिष्ठिरावर चाल करून जातो. आता समोर आलेल्या योद्ध्याला युद्धात परास्त केल्याशिवाय पुढे सरकता येत नाही या नियमाप्रमाणे युधिष्ठिर जयद्रथाशी लढू लागतो. युधिष्ठिरासोबत लढताना जयद्रथ आपली ताकद अधिकच लावतोय, वाढवतोय आणि या सगळ्या सैन्याशी लढण्यामध्ये युधिष्ठिर गुंतून गेलेला आहे. तिकडे अर्जुनाचा रथ घेऊन भगवान श्रीकृष्ण लांब गेलेले आहेत आणि हा अभिमन्यू अत्यंत पराक्रमी पुत्र, ओजस्वी पुत्र त्या चक्रव्यूहामध्ये घुसलेला आहे. तो काका मदत करताय ना, काका तुम्ही मागे आहात ना, काका मदतीला या, अशा स्वरूपाच्या हाक देत तो जातोय आणि इकडे युधिष्ठिराचा मार्ग रोखल्या गेलेला आहे. तो जाऊ शकत नाही आतमध्ये. काय स्थिती असेल बघा. प्राणपणाने पुतण्या आत लढतोय, ज्यानं काकाचा जीव वाचवलाय त्या पुतण्याला वाचविण्यासाठी विवाद काकाला घुसायचा आहे, पण अनेक शक्तींनी त्याच्या मार्ग अवरुद्ध करून ठेवलाय. अभिमन्यू लढत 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 आत जातोय. चतुरंगी सेना आत उभी आहे आणि या चतुरंगी सेनेच्या नेतृत्व कोण कोण करत आहे? दुर्योधनाला तर राग आहे आपल्या मुलाला मारल्याचा. दुर्योधन उभा आहे.
दुःशासन उभा आहे, महाराज कृतवर्मा उभा आहे, कुलगुरु कृपाचार्य लढण्यासाठी उभे आहेत, कर्ण आहे, द्रोण आहेत, गुरुवर्य द्रोणाचार्य आहेत, अश्वत्थामा आहे. या सगळ्या महारथींच्या समोर 16 वर्षाचं कोवळं पोर उभा आहे. चतुरंगी सेनेच्या समोर अभिमन्यूचा रथ आलाय, माघारी फिरायचं नाही हे वीराचंच रक्त करू शकतं. चतुरंगी सेनेच्या समोर अभिमन्यू उभा आहे, आपल्या काकाला हाक मारतोय, काका येत नाही लक्षात येत आहे, तरीही तो युद्धभूमीत पुढे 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 सरकतोय. याला पराक्रम म्हणतात. आपला काका आपल्याकडे येऊ शकत नाही हे कळल्यावर पळून जाणारे अनेक आहेत, अनेक आहेत, पण अभिमन्यू त्या पळून जाणाऱ्यापैकीचा नाही. तो लढत लढत पुढे जातोय. त्यांनी एका कौरवाच्या पुत्राचा बळी घेतलाच आहे. अनेक सैन्याला मारत मारत तो पुढे जातोय, पण इकडे युधिष्ठिर असहाय्य अगतिक आहे. तिकडे अर्जुनाला तर याचा पत्ताच नाहीये की आपल्या पोरासोबत काय होत आहे. सगळ्या महारथींच्या समोर अभिमन्यू उभा आहे आणि सगळ्याच महारथींनी मिळून अर्जुनावर अभिमन्यूवर शरसंधान साधलाय. एक एक रथी महारथी अभिमन्यूशी लढतायत आणि तेवढ्यात एक वीर तिथे उठतोय, एक वीर ज्याचं नाव विकर्ण. आणि विकर्ण म्हणतोय, थांबा, हे युद्ध धर्मयुद्ध होत नाहीये. 16 वर्षाचं कोवळं पोर ते आणि तुम्ही सगळे कसलेले योद्धे, मुरलेले योद्धे त्या एका पोरासोबत लढताय, हे योग्य नाही. एकेकानी लढा, मग त्याचा पराक्रम बघा. तिथे गुरुवर्य द्रोण विकर्णाला सांगतात, गप्प बस, पितामह भीष्माला असाच छळ करून मांडलं होतं तेव्हा ते धर्मयुद्ध नव्हतं, आता ही संधी आहे आणि दुर्योधनाला तर आपल्या पुत्राच्या बळीचा बदला घ्यायचा आहे. त्यामुळे विकर्णाचा आवाज बंद करून अभिमन्यू सोबतचं युद्ध सुरू होतं. कसं होतंय ते बघूया पुढच्या भागामध्ये. नमस्कार.